नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषदेच्या व महानगरपालिकापर्यंतच्या शेताच्या बांधापासून उद्योगाच्या उलाढालीपर्यंतच्या प्रत्येक बातमीचा आढावा सर्व जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फक्त सूर्यवार्ता न्यूज चॅनलवर. वळूया पुढील ताज्या बातमीकडे. लासूर स्टेशन येथे तारापूर शिवारात एक पेड मा के नाम अभियान कार्यक्रम खडक नारळ येथील वन विभागाच्या जागेवर वृक्षारोपण करण्यात आलंय. हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी पोलीस प्रशासनाचे पोलीस DYSP Phunde साहेब यांच्या हस्ते वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भाजपा तालुका अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी प्रयत्न केले. यावेळी जिल्हा परिषदेचे विद्यार्थी व ग्रामस्थ यांनी वृक्षारोपण केलं. Sangharsh Satpute, Suryavarta news, Lasur station, Chhatrapati Sambhaji.
Ahmedabad मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार प्रशांत बंब साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये गंगापूर तालुक्यात आम्ही हा उपक्रम एक पेड मा के नाम, जो की आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या संकल्पनेतून संपूर्ण देशभर सुरू झालेला आहे, तो यशस्वीपणे व मोठ्या प्रमाणात राबवण्यासाठी आम्ही सर्व सहकारी व खास करून या जे चिमुकले आपले जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी, जे आपल्या देशाचं भविष्य आता सरांनी सांगितल्याप्रमाणे त्यांना बी निसर्गाप्रती प्रेम, निसर्गाची आपल्याला जगण्यासाठी कशी आवश्यकता आहे हे सर्व त्यांना या कृतीतून कळावं हा उद्देश ठेवून संपूर्ण ज्या ज्या ठिकाणी आम्ही हा उपक्रम राबवतोय त्या ठिकाणी त्या जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी व शिक्षक वृंदांना सोबत घेऊन राबवतोय. हा नुसतं वृक्ष लावून ते आम्ही या ठिकाणी सोडणार नाही आहोत, तर ते पूर्णपणे सुरुवातीला 2-3 वर्षापर्यंत त्यांना सांभाळ देखील आम्ही या ठिकाणी सन्माननीय आमदार प्रशांत बंब साहेबांच्या मार्गदर्शनाखाली करणार आहोत. व सर्वांनी देखील देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी जे आवाहन केले आपल्याला एक पेड मा के नाम, प्रत्येकाने एक झाड नक्की लावावं अशी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
बोल नका. आज रवींद्र चव्हाण साहेब यांनी हा जो वृक्षारोपणाचा स्तुत्य असा कार्यक्रम हाती घेतलेला आहे आणि त्याला भावनिक नाव दिलेलं आहे एक पेड मा के नाम, हे निश्चितच स्वागतार्ह आहे. आणि लहान मुलं यामध्ये सहभागी करून घेतल्यामुळं हे जे लहान मुलं आहेत हेच उद्या आपले भारताचे नागरिक आहेत, त्यांच्या लहानपणापासून त्यांच्या बालमनावर झाडाविषयी प्रेम आणि त्याच्यामध्ये अवेअरनेस निर्माण केल्यामुळे निश्चितच हा जो लासूरचा पट्टा आहे हा थोडासा ड्रायलँड पट्टा आहे, इथं वृक्षांची भरभराट होऊन इथलं एक चेहरा मोहरा पुढं ते बदलण्यास त्यांची मुहूर्तमेढ ठरेल असं मी करून त्यांच्या पुढील ह्या उपक्रमाला शुभेच्छा अर्पण करतो आणि धन्यवाद.
भाऊ बंब यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष आमचे मित्र रवींद्र भाऊ चव्हाण यांनी संपूर्ण लासूर जिल्हा परिषद गटामध्ये वृक्ष लागवडीचा जो उपक्रम सुरू या ठिकाणी केलेला आहे, तर त्या उपक्रमाचं स्वागत करून मी आपल्या माध्यमातून संपूर्ण जनतेला अशी विनंती आवाहन करतो की या ठिकाणी या उपक्रमाचं आपण चळवळीत रूपांतर करावं आणि ही चळवळ एका व्यापक स्वरूपात नेऊन त्याची देशभर त्या ठिकाणी भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या संकल्पना आहे, ती संकल्पना बळकट करून त्या ठिकाणी वृक्ष लागवडीचा कार्यक्रम आपण सर्वांनी हाती घ्यावा अशी या ठिकाणी विनंती करतो. संतोष पाटील जाधव, माजी सभापती, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर.